अनंत चतुर्दशीला राज्यभरातल्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. राज्यातल्या सगळ्याच ठिकाणच्या विसर्जन मिरवणुकांचं लाईव्ह फुटेज माध्यमांमधून दाखवण्यात येत होतं. मुंबई आणि पुण्यात दरवर्षीप्रमाणेच दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजेच तब्बल 24 तासांनंतरही विसर्जन सुरू होतं. काही ठिकाणी दुपारपर्यंत विसर्जन लांबल्याचं पाहायला मिळत होतं. पण मुंबईतला जगप्रसिद्ध लालबागचा राजा हा सगळ्यांचंच खास आकर्षण. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला प्रचंड मोठी गर्दी असते. पण यंदाच्या वर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन चांगलंच लांबल्याचं पाहायला मिळतंय. रविवारी सकाळी 8च्या दरम्यान लालबागचा राजा विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. पण त्यानंतर समुद्रात आलेल्या भरतीमुळं लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आणलेल्या तराफ्यावर मूर्ती चढवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळं 6 ते 7 तास लालबागच्या राजाची मूर्ती ही समुद्रात अर्धवट विसर्जित झालेल्या अवस्थेत होती. हा उशीर होत असल्यामुळं विसर्जन करण्यासाठी मंडळाच्या सगळ्यांचेच प्रयत्न सुरू होते. या दरम्यान यावरून मंडळावर काही आरोपही केले जात आहेत. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला यंदाच्या वर्षी एवढा वेळ का लागतोय? तराफ्यावर मूर्ती ठेवण्यात नेमक्या कोणत्या अडचणी येत आहेत? गिरगाव चौपाटीवर रविवारी नक्की काय घडतंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शनिवारी लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ठरल्याप्रमाणे सुरू झाली. विसर्जनासाठी लालबागच्या राजाची मूर्ती शनिवारी सकाळी 10 वाजता बाहेर पडली. त्यानंतर तब्बल 22 तासांच्या मिरवणुकीनंतर लालबागचा राजा रविवारी सकाळी 8 वाजता गिरगाव चौपाटीवर आला. त्यानंतर 1-1.5 तास आरती वगैरे होऊन लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल अशी अपेक्षा होती. दरवर्षी याच प्रकारे लालबागच्या राजाचं विसर्जन होत आलंय. पण यावर्षी लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर येऊन 7 तासांपेक्षा जास्त वेळ झालाय, तरी अजूनही राजाचं विसर्जन होऊ शकलेलं नाही. आता लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी नेहमीच एक अत्याधुनिक ट्रॉली आणली जाते. समुद्रात खोलवर जाऊन या ट्रॉलीच्या सहाय्यानं बाप्पाचं विसर्जन केलं जातं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी एक खास आणि अत्याधुनिक तराफा आणण्यात आला होता. हा तराफा फक्त एक साधी बोट नसून तो खूप प्रगत तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलाय. हा तराफा गुजरातमध्ये तयार करण्यात आलाय. हा तराफा पूर्वीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट मोठा आहे. हा तराफा स्वयंचलित आहे. या तराफ्याला समुद्रात जाण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या बोटीची गरज लागत नाही. त्याला कॅप्टनकडून कंट्रोल केलं जातं. समुद्रातील लाटा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन हा तराफा स्वतःला स्थिर ठेवतो, ज्यामुळं मूर्ती सुरक्षित राहते असं सांगण्यात आलंय. 360 अंशात फिरण्याची तराफ्याची क्षमता आहे अशी या तराफ्याची वैशिष्ट्य सांगितले जातात. पण रविवारी सकाळी जेव्हा लालबागच्या राजाची मूर्ती विसर्जनासाठी समुद्रात नेण्यासाठी ती तराफ्यावर चढवताना मोठ्या अडचणी येत होत्या. सकाळी 9 वाजल्यापासून मूर्तीला तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण त्यावेळी समुद्राला अचानक मोठी भरती आल्यामुळं तराफा पाण्यावर तरंगायला लागला. त्यामुळं तरंगणाऱ्या तराफ्यावर मूर्ती चढवणं जोखमीचं होतं. त्यामुळं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ज्या ट्रॉलीवरून मूर्ती आणली होती तीच ट्रॉली समुद्रात थोड्या आतपर्यंत नेली. तिथं मूर्तीचे दागिने काढण्यात आले.
भरती ओसरल्यानंतर पाण्याची पातळी कमी होईल आणि मग मूर्ती तराफ्यावर चढवण्याचं कार्यकर्त्यांनी ठरवलं. पण तब्बल 7 तास होऊन गेले तरी मूर्ती तराफ्यावर चढवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. त्यामुळंच गेल्या 6 ते 7 तासांपासून लालबागच्या राजाची मूर्ती ही 5 ते 6 फूट पाण्यात आहे. यामुळं किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त आणि लालबाग सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाप्पाचा धावा सुरू केलाय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मूर्ती गेल्या काही तासांपासून पाण्यात असल्यामुळं मूर्तीचा पाट जास्त जड झालाय. त्यामुळं हायड्रोलिक्सच्या सहाय्यानं मूर्ती वर उचलून ती तराफ्यावर चढवणं अवघड झालंय. यंदा नव्यानं तयार करण्यात आलेल्या तराफ्याचा आकार दुप्पट आहे. समुद्राला भरती आल्यामुळं हा तराफा हलायला लागलाय. लालबागच्या राजाची मूर्ती हलवण्यासाठी आणि ती तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. शेवटी गणेश गल्लीच्या मुंबईच्या राजाचे कार्यकर्तेही लालबागच्या राजा मंडळाच्या मदतीसाठी धावून आले. तेव्हा मूर्ती थोडीशी हलवण्यात यश आल्याचं सांगण्यात आलं. स्थानिक कोळी बांधवही या विसर्जनासाठी प्रयत्न करतायत. असंख्य बोटी लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या भोवती दिसतायत. गेल्या 7 तासांपासून लालबागच्या राजाची मूर्ती ही मूर्तीच्या कमरेपर्यंत पाण्यात आहे. लालबागच्या राजाचा जुना तराफा सुद्धा जवळच असल्यानं त्याचीही मदत घेतली जाते. दुपारी 3 वाजता भरतीचं पाणी कमी झाल्यानंतर मूर्ती तराफ्यावर चढवून विसर्जन केलं जाईल असं सांगितलं जात होतं. पण अजूनही विसर्जनाला 2 तास लागतील अशी माहिती देण्यात येते. ओहोटीची वेळ दुपारी 2ची होती. त्यानुसार दुपारी 2 नंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी व्हायला सुरुवातही झाली. पण अजूनही म्हणजेच हा व्हिडिओ शूट होईपर्यंत मूर्ती तराफ्यावर चढवता आलेली नसल्याचं सांगितलं जात आहे. मंडळाचे सदस्य आणि scuba diving expert Suraj Walawalkar यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली. लालबागच्या राजाची मूर्ती तराफावर घेण्यासाठी एक ठराविक वेळ महत्त्वाचा असतो. म्हणजे मूर्ती आल्यानंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी असतानाच मूर्ती तराफ्यावर चढवावी लागते. पण यावेळी मूर्ती यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळं पाण्याची पातळी वाढली, म्हणून तराफा जास्त वर झाला आणि मूर्ती चढवणं अवघड झालं आणि म्हणूनच उशीर झाला. ओहोटी सुरू झाली की तराफा मूर्तीच्या लेवलला आल्यावर लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल असं सूरज वालावलकर यांनी सांगितलं. पण यावरून गिरगाव चौपाटीवरच्या काही कोळी बांधवांनी मंडळावर आरोप केलेत. आजपर्यंत लालबागच्या राजाच्या विसर्जनाला कधीही इतका वेळ लागला नव्हता, त्यामुळं या प्रकाराची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. यापूर्वी अनेक वर्ष लालबागच्या राजाचे विसर्जन हे कोळी बांधवांच्या मदतीनं केलं जात होतं. मात्र यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातवरून आणलेला तराफा वापरला जातोय. त्यामुळं लालबागच्या राजाच्या विसर्जनाला प्रचंड उशीर झालाय. इतर सार्वजनिक मंडळांच्या गणपतींच्या विसर्जनासाठी बोटी वापरण्यात आल्या, पण लालबागच्या राजा मंडळानं तराफ्यावरूनच विसर्जन करायचं हा निर्णय कायम ठेवल्याचं सांगितलं जातंय. याबाबत गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी आरोप केलाय. लालबागचा राजा मंडळाला भरती ओहोटीचा अंदाज आलेला नाही, त्यामुळं विसर्जनाला वेळ लागतोय. आम्ही वाडकर बंधू गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आहोत, पण आता गुजरातचा तराफा आल्यामुळं मंडळानं आता विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलंय. पण लालबागचा राजा मंडळानं विसर्जनाकडं काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं असं हिरालाल वाडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळं आता यावरून नवा वाद सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण सध्या तरी लालबागच्या राजाच्या बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन कधी होणार याकडं सगळ्या भाविकांचे डोळे लागलेत. विसर्जन लवकरात लवकर होण्यासाठी बाप्पाला विनवणी केली जाते. मंडळाचे कार्यकर्ते आणि किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त बाप्पाला साकडं घालतायत. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा कर, पुढे तुझ्या सेवेत कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही अशी प्रार्थना केली जात असल्याचं सांगण्यात येत आहे. पण अत्याधुनिक आणि स्वयंचलित तराफा असताना आधीप्रमाणे मूर्ती बोटींनी ओढून समुद्रात नेण्याऐवजी 360 अंशात वळेल असा तराफा विसर्जनासाठी आणलेला असतानाही लालबागच्या राजाच्या मूर्तीचं विसर्जन का लांबलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.